Deshmukh.
का हो लगेच तुम्ही एका झटक्यात नाव घेऊन टाकलं Babasaheb Deshmukh, का असं?
55 वर्ष राजकारण केलं त्यांच्या आजोबानं, पण अशा या तालुक्यात कधी झालं नाही, कधीच नाही.
बर बर. हा.
आज गुंडगिरी जादा,
नाही नाही नाही, 55 वर्षात असंच राजकारण झालं नाही म्हणजे कसं झालं नाही?
गुंडगिरी झाली नाही तालुक्यात कधीच नाही.
कधी?
गणपतराव देशमुखा काळात, देशमुखा काळात
बर. कसा होता म्हणजे शांत होता का?
एक नंबर शांत माणूस.
हा. नाही नाही, तालुका.
हां, आणि कामं पण केली त्यानं बरं का. आता ह्यांची कामं आहे ती, तिथं रस्ता केला बघा, बंडगड रस्ता, रस्ता करून 1.5 महिना झाला इथं समोर आपल्या.
बर. बर.
हा, पूर्ण कुठून गेलाय.
1.5 महिन्यात रस्ता उकरून गेला?
दीड महिना, दीड महिन्यात, 1.5 महिन्यात रस्ता इथं आता चाललाय काय आता.
1.5 महिन्यात, अहो मग ज्यांनी केला त्यांना, त्यांच्या नेत्यांना ऑस्कर वगैरे पुरस्कार दिले पाहिजेत का भारतरत्न द्यायचा?
काय टक्केवारी पुरस्कार आहेत त्यांना काय तो.
बर.
हां, कामं आणली म्हणतोय मी.
हा,
हां, ठीक आहे, तुम्ही आत्ता जावा बंडगवाडी, आत्ता बघा.
आता जायचंच आपण तिथं डायरेक्ट जाऊन शूटिंगच करू.
हा, आत्ता त्याच रस्त्याला. हा, पुढं रस्ता करायचा आणि मागे खडं गोळा करायचं, हे यांचं काम आहे.
काय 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 हे कुणाचं काम आहे?
पुढं रस्ता आणि मागे खडं गोळा करायचं. बापूचं, शहाजी बापू.
कुठला बापू? हा.
हां.